माझा नवरा एकदा म्हणला, तू बाई पार्लरवाली कोणची बाई तुझे केस कापले ते दाखव.
हा.
असे म्हणणारे काय होतं
केसात सौंदर्य असतंय उगं ह्या अंधश्रद्धा काय नसतंय.
ते अंदाज.
बाई टकल टकली केलेली सुद्धा बाई लई सुंदर दिसते पिक्चर मध्ये बघा. असं काय नाही, आपण काय अंधश्रद्धा पाळणारे माणसं का?
आम्ही जुन्या कार्यकर्ते आहेत मागे साहेबांच्या, त्यामुळे असे सखोल चर्चा चालू आहे आमची. कारण आम्ही वेगवेगळे अनुभव भोगलेले आहेत.
मग अहो मग आमच्याकडे एक तुंडा माणूस होता, नोकरीला होता
आम्हाला नवऱ्यानं
हा.
आणि एक हात इतकाच होता त्याला आणि एक हात पूर्ण होता. तर ते ह्या तुंड्या हातात त्या बायकोचा केस असा घालायचा आणि त्यांना तिचा घाणा करायचा. हो की आम्ही हँडल केलेले प्रकरण तसले ते. ते असे ते केस तितके म्हणजे तितके लांब केस होते. हो असं आहे. त्याच्यामुळे केस जेवढे सुंदर दिसते तेवढे ते घातक सुद्धा असते.
नाही, पर ताईंचे जे प्रत्येक व्हिडिओ असतात ना, ते प्रबोधनपर व्हिडिओ असतात.
नाही, मला काय सांगायचं ऐकलं का? त्या बाईच्या पाठीमागं पुरुषाची साथ आहे नारायण भाऊची.
शंभर टक्के शंभर टक्के
शंभर टक्के नारायण भाऊ सोबत आहे. आज नारायण भाऊला पण का नाही अं, याच्या युट्यूबच्या माध्यमातून जे कमेंट करतात ते वेगवेगळे घाणेरडे करतात, पण त्या
ते त्यांचे डोके कमी आहेत ते लोक करतात,
अभ्यास नाही,
हे नारायण भाऊला माहिती आहे.
ज्याला अभ्यास नाही तो करतो.
ज्यांना अभ्यास नाही ते करतात, जे वाहक आहेत ते करतात, ज्यांना त्यांचे लाभ सोडायचे नसते पुरुषांचे ते करतात.
बरोबर आहे, बरोबर आहे,
कारण आता असं नवरा सत्यभामाच्या माग असेल तर हे आमचे बी न ब- बायका आम्हाला करायला होतील ना काम धंदे, आणि मग त्यांना ते नको वाटते ना.
खरं आहे,
म्हणजे हजारो वर्षापूर्वीचं जे पुरुषांना मिळालेलं आरक्षण आहे पु- पितृसत्तेचं पुरुष प्रधानतेचं, जे त्यांना सोडायचं नसते असे पुरुषच नारायणला नाव ठेवणार आहेत. बाकी ज्यांना संविधानाचा अभ्यास आहे, कायद्याचा अभ्यास आहे, समानतेचा अभ्यास आहे, ते अजिबात बोलत नाहीत नारायणला.
शंभर टक्के खरं आहे. आतापर्यंत ताई तुमचे जेवढे आम्ही व्हिडिओ बघितले तेवढ्या व्हिडिओमध्ये पूर्ण बोध बोध झालेले व्हिडिओ.
जय भीम. हा हा
तुमचा असा एकही व्हिडिओ नाही की कुठला तर मस्करीमध्ये हसा नाही, विनोदी नाही.
हो का? हा हा नाही, त्याच्यामध्ये हेतूच आपला त्याच्यामध्ये तो अं, काहीतरी संदेश देण्याचा असतो.
हा, संदेश देतो जातो
हा हा मग कशा
आणि त्याच्यामध्ये भाऊ इतकं निभावून नेतात. <laughs>
बरोबर आहे. कधी पिक्चरचे गाणे, कधी संघटनेचे गाणे, कधी
भाऊ भयानक निभावून नेतात.
नाही पण ते ना- नारायणचं पण ट्रेनिंग झालेली ना, ट्रेनिंग झाले लहान
हा
ट्रेनिंग देणारे मास्टर ट्रेनर तुम्ही आहेत ना?
हो हो
हा असं असेल, हे बरोबर आहे ताईंचं.
आता ते आणि आता सगळेजण आपण जिजांच्यात राहिलेलोच ना.
हो हो, हे तर शंभर टक्के.
हो.
नाही तर कित्येक तरी कार्यकर्ते लोक दुसऱ्या संस्थेमध्ये काम करतात आहेत का असे घडलेले नाही जिजांमुळे आहे हे.
आज आज तागाई आज तागाई जिजांच्या जो सानिध्यामध्ये त्यांच्या खऱ्या रक्ताच्या विचारामध्ये जो आहे तो आजपर्यंत तगून आहे.
हो हो आणि तेच कार्यकर्ते म्हणजे आता आमच्या नंतरचे तर फळ्या नाही तर कार्यकर्ते के- जे केडर म्हणतात ना, जे हे करणारे ते तर तसे नाहीतच बघा आता.
हो ना, नाही खरं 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 आहे,
आता फक्त का दामापुरतं काम.
शंभर टक्के.